माझे नाव विकास आहे साधारणतः पंधरा वर्षापूर्वी मी एकदा मावशीच्या घरी आलो होतो आणि त्यानंतर ही दुसरी वेळ आहे प्रवास लांबचा असल्यामुळे मी घरातून पहाटेच निघालो होतो पण अर्ध्या रस्त्यात आल्यावर एस टी बस अचानक बंद पडली त्यामुळे बसडा याला बोलवण्यात आले त्यामुळे ता बराच वेळ वाया गेला आणि मावशीच्या गावी पोचण्यासाठी दुसरे कोणतेही साधन नव्हते त्यामुळे वाट पाहण्याशिवाय पर्याय नव्हता त्यानंतर गाडी दुरुस्त झाली आणि आम्ही पुढील प्रवास चालू केला पण रात्रीचे दहा वाजले असतील तेव्हा मी गावच्या निर्जन बसस्थानकावर उतरलो तेव्हा मी पुढे गेल्यावर आजूबाजूला पाहिलं तर फक्त शेत आणि काही झाडं दिसत होती तेव्हा मी गावच्या निर्जन बसस्थानकावर उतरलो तेव्हा पुढे गेल्यावर आजूबाजूला पाहिलं तर फक्त शेत आणि काही झाडंच दिसत होती उन्हाळ्याचे दिवस चालू होते पण तरीही दूरवर एकही माणूस दिसत नव्हता सर्वसाधारणपणे उन्हाळ्याच्या दिवसात बसस्टँडवर गर्दी असते कारण या दिवसात मुलांना सुट्ट्या असल्यामुळे लोकांचे बाहेरगावी येणे जाणे जास्त असते पण इथे जणू माणसंच नसल्यासारखं वाटत होतं रात्री आठ वाजेपर्यंत इथून पुढच्या प्रवासासाठी घोडागाडी मिळेल अन्यथा सात किलोमीटर पायी प्रवास करावा लागेल असे मला सांगण्यात आले होते पण गाडी खराब झाल्यामुळे मला या स्टँडवर यायला उशीर झाला त्यावेळी मोबाईल फोनही नव्हते नाहीतर मी माझ्या मावस भावाला फोन करून बोलावून घेतलं असतं आता माझ्याकडे पायी चालण्याशिवाय पर्याय नव्हता म्हणून मी माझ्या शर्टच्या खिशातून एक सिगरेट काढून पेटवली आणि सिगरेट ओढत पुढे चालू लागलो आता मला पायी सात किलोमीटर चालायचे होते मावशीच्या गावाच्या अगोदर एक गाव लागणार होते आणि त्यानंतर मावशीचे गाव होते माझ्याकडे सामान्याच्या नावाखाली फक्त एक छोटी बॅग होती ज्यात मिठाईचे बॉक्स कपडे आणि माझ्या आईने मावशीसाठी दिलेल्या इतर छोट्या गोष्टी होत्या शहरातून इथे येण्यासाठी फक्त दोनच गाड्या होत्या त्यापैकी एक तिकडून सकाळी निघाली होती ज्या गाडीतून मी आलो होतो आणि दुसरी संध्याकाळी सहा वाजता सुटत होती बॅग खांद्यावर लटकवून सिगारेट ओढत मी पुढे चालव होतो सात किलोमीटरचा प्रवास पायीच करावा लागणार हे मला माहीत होतं कारण हा ज्या प्रकारचा परिसर होता, प्रकार होता। तिथे माणसं कमी आणि घनदाट झाडी जास्त होती दोन किलोमीटर चालल्यानंतर मी एका छोट्या वस्तीच्या जवळ आलो मला अजून पाच किलोमीटर चालायचे होते वस्तीतील मोकाट भटक्या कुत्र्यांचा वावर टाळण्यासाठी मी वस्तीतून जाण्याऐवजी बाहेरच्या वाटेने जाणं योग्य मांडलं माझ्या एवढे लक्षात होती की यानंतर येणाऱ्या दुसऱ्या गावात मला पोहोचायचे आहे मग तीन किलोमीटर गेल्यावर ते मावशीचे गाव येणार होते मावशीनेही राहण्यासाठी जगाचं शेवटचं टोक निवडलं होतं चालत असताना मला माझ्या पायात थोडासा थकवा जाणवत होता मी स्वतःशीच बडबडत होतो की विकास हिंमत हारू नकोस आता मावशीचं गाव येणार आहे असं म्हणत मी त्या अंधाऱ्या रस्त्यातून चालत होतो दुरून दिसणाऱ्या प्रकाशावरून या वाटेवर पडलेलं दुसरं छोटं गाव येणार असल्याचं मला स्पष्ट दिसत होतं ह्या प्रकाशावर नजर ठेवून मी स्वतःला धीर दिला आणि पुढे चालत राहिलो काही अंतर चालून गेल्यावर माझे पाय दुखायला लागले आणि मी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या एका मोठ्या दगडावर विश्रांती घेण्यासाठी जाऊन बसलो बसस्टँडपासून आत्तापर्यंत मी दोनच ठिकाणी काही क्षण थांबलो होतो गावातील दिवे अजूनही दूरवर दिसत होते मी थकवा दूर करण्यासाठी बसलो होतो पण आता इथून उठू वाटत नव्हतं जमिनीवर बसून आरामात झोपावं असं माझ्या मनाला वाटत होतं पण मी हा फक्त विचार करू शकत होतो इथे झोपू शकत नव्हतो त्यामुळे बराच वेळ तिथेच बसून सिगरेट ओढत होतो पुन्हा चालायला सुरुवात केली तर आपण मावशीच्या गावात पोहोचू शकतो असा विचार करून मी पुन्हा पायी चालायला सुरुवात केली कारण तिथे काही वन्यजीवापासून मला धोका होता काही पावले चालताच माझ्या उजव्या बाजूने काहीतरी गेल्याचा आवाज ऐकू आला म्हणून मी जागीच थांबलो आणि सावध होऊन मोठ्या डोळ्यांनी आजूबाजूला पाहू लागलो हृदयाचे ठोके आपोआप वाढले होते ही काळोखी रात्र होती त्यामुळे स्पष्ट काही दिसत नव्हतं रानडुक्कर किंवा कुत्रं असावं असा विचार करून मी स्वतःला धीर दिला आणि पुन्हा चालू लागलो हृदयाचे ठोके अजूनही कमी झाले नव्हते माणसाला संकटात नेहमी देवाची आठवण येते आणि माणूस इतका स्वार्थी आहे की त्याला संकटातच ते आठवतो मीही देवाचे नामस्मरण करत चालू लागलो देवाच्या नामस्मरणाने हृदयाला खूप धैर्य मिळाले होते दुसरे गाव जवळ आले होते आजूबाजूला शेती असल्यामुळे रस्ता गावातूनच होता त्यामुळे मला गावातूनच जावं लागलं गावात प्रवेश करण्यापूर्वी मी कुत्र्यांपासून बचाव करण्यासाठी हातात काठी उचलली एका घराबाहेर एक दिवा जळत होता तर काही घराबाहेर लोक झोपलेली दिसत होती सहसा ग्रामीण भागात उन्हाळ्यात लोक घराच्या बाहेर अंगणात झोपतात दोन गल्ल्या पार करून मी आता बऱ्यापैकी मोकळ्या रोडला लागलो होतो एका बाजूला दोन तीन कुत्रे शांत झोपली होती मानवी पावलांचा आवाज ऐकून त्यातल्या एका कुत्र्याने डोकं वर करून माझ्याकडे पाहिलं ते कुत्रं माझ्याकडे बघत असल्याचे पाहून मी सावध झालो कुत्र्याने काठी बघून आपल्यावर हल्ला करू नये म्हणून मी माझ्या हातातील ती काठी थी। लपवली कुत्रा माझ्याकडे बघतच राहिला पण त्या कुत्र्याने गावातलाच माणूस असावा असे समजून पुन्हा जमिनीवर डोके टेकवले मी कुत्र्यावर नजर ठेवून पुढे चालत राहिलो तिथून थोडे पुढे गेल्यावर मला जरा समाधान वाटलं पुढे जाऊन अजून अडीच किलोमीटर चालायचे होते मावशीच्या गावाच्या अगोदर वाटेत एक गाव होतं आणि मी त्या गावाबाहेरच पडलो होतो मी खूप थकलो होतो पण मुद्दा असा होता की मला इथे कोणीच वळखत नव्हतं जेणेकरून त्यांच्या इथे मी रात्र घालवू शकलो असतो विकास हिंमत ठेव आता मावशीचे गाव जवळच आले आहे असे मी स्वतःशीच बडबडत होतो त्या क्षणी वाटेत असणारे एक जुने मातीचे घर दिसले कुत्र्याच्या आवाजामुळे त्या घराचा दरवाजा उघडून एक तरुण मुलगी बाहेर आली आणि ती हळूहळू माझ्या दिशेने चालू लागली त्या मुलीने जवळ येताच मला विचारले तुम्ही कोण आहात आणि इथे रात्रीच्या वेळी काय करत आहात ती अठरा एकोणीस वर्षाची सुंदर मुलगी होती तिने साधे कपडे घातले होते हाताने समोरच्या गावात इशारा करत मी तिला म्हणालो मला त्या गावात जायचे आहे इच्छा नसतानाही माझी नजर त्या मुलीच्या पायाकडे गेली मी ज्या नजरेने तिला बघत होतो याचा अर्थ समजून ती मुलगी हसत म्हणाली घाबरू नका मी काही भूत नाही यावर मी थोडा हसलो त्यानंतर त्या, त्या मुलीने दुसरा प्रश्न केला तुम्ही कुठून आलात मी शहरातून आल्याचे सांगितले आणि म्हणालो माझी मावशी या समोरच्या गावात राहते ज्यांना मी भेटायला इथे आलो आहे एस टी बस खराब झाल्याने मला उशीर झाला ती मुलगी म्हणाली त्या गावातल्या मुली आमच्या शाळेत शिकायच्या त्या मुलीपैकी एक माझी वर्गमैत्रीण खूप चांगली मैत्रीण होती जिचे नाव दीपा आहे तिला भेटून बरीच वर्ष झाली आहेत ती मुलगी विचित्र आणि उदास स्वरात म्हणाली यावर मी म्हणालो दीपा दीपा तर माझ्या मावस बहिणीचेही नाव आहे मी अचानक नाव सांगितले आणि तिने परत विचारले ती दीपा तुमची बहीण आहे का हो ती माझ्या मावशीची मुलगी आहे तिचे अजून लग्न झाले नाही का आणि ती बरी आहे ना दीपाचे नाव ऐकताच त्या मुलीच्या डोळ्यात चमक आली हो हो ती बरी आहे आणि दोन महिन्यानंतरच तिचे लग्न आहे तुला तिने सांगितले नाही का यावर तिने काहीच उत्तर दिले नाही आणि तिला माझ्या मावस बहिणीच्या वडिलांचं नावही माहीत होतं मी तिला तिचं नाव विचारलं ती म्हणाली माझं नाव पूजा आहे आश्चर्याची गोष्ट म्हणजे ती इथं उभी राहून माझ्याशी बराच वेळ बोलत होती जसं काय तिला कोणाचीही भीती नाही आणि तिला तिच्या कुटुंबाशी कोणतीही समस्या नाही ती म्हणाली तुम्ही असं करा रात्र आमच्या घरी घालवा आणि सकाळी लवकर उठून तुम्ही तुमच्या मावशीच्या घरी जावा तुम्ही खूप लांबून पायी चालत आले आहात थकलेही असेल तुम्हाला जेव्हा कुत्र्याने घेरलं होतं तेव्हा मी तिथेच उभी होते कारण की मला कुत्र्यांची खूप भीती वाटते म्हणून मी गुपचूप पाहत होते पूजाचे शेवटचे शब्द ऐकून मी हसलो त्या मुलीची अफर काय वाईट नव्हती चालून मी खरंच खूप थकलो होतो पण अनोळखी मुलीच्या घरी रात्र घालवणे योग्य नव्हते कदाचित तिच्या घरच्यांना हे आवडणार नाही असा मी विचार केला आणि त्या मुलीकडेही आपले विचार मांडले यावर ती मुलगी म्हणाली घरात फक्त माझी आई आहे ती मुलगी असे बोलल्यावर मी आणखीनच आश्चर्यचकित झालो तुम्ही माझ्या मैत्रिणीचे मावस भाऊ आहात त्यामुळे तुम्ही माझ्यासाठी अनोळखी नाही त्या मुलीने हसत हसत हे सांगताच मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं सहानुभूतीपोटी त्या मुलीने विकासला आपल्या घरात रात्र काढण्यास सांगितले होते जेणेकरून त्याला आणखी काही अडचणींचा सामना करावा लागणार नाही तिथून तुम्ही सकाळी चहापाणी करून तुमच्या मावशीच्या घरी जाऊ शकता मी पूजाच्या ऑफरवर क्षणभर विचार केला आणि मग माझी बॅग उचलून मी तिच्यासोबत चालू लागलो उरलेल्या दोन किलोमीटरचा प्रवास करण्यापेक्षा उरलेली रात्र इथेच घालून पहाटेच निघालेले बरे असा विचार करत मी तिच्यासोबत तिच्या घरापाशी गेलो घरात प्रवेश करताच मला खूप आश्चर्य वाटलं एका खुलीच्या बाहेर छोट्या अंगणात दोन खाटा रिकाम्या होत्या दुसऱ्या खाटवर कोणीतरी चादर पांघरून झोपलं होतं बहुधा पूजाची आई असावी घर अजिबात स्वच्छ नसल्याचे पाहून मला आश्चर्य वाटले जणू काही फार दिवसापासून इथे कोणीच राहत नाही असं वाटत होतं एका खुलीचा दरवाजाही गायब होता रिकाम्या खाटकडे बोर्ड दाखवत पूजा मला म्हणाली तुम्ही या खाटवर झोपा त्या दोघी स्मायल की त्या घरात राहतात कदाचित त्यांना कोणाचा आधार नसावा असे मला वाटत होते म्हणूनच गरिबीमुळे घराची अशी अवस्था झाली असावी काही प्रश्न नाही विचारता मी माझी बॅग खाली ठेवली आणि खाटवर आडवा झालो कदाचित मला भूक लागली असावी असं पूजाला वाटलं म्हणून पूजाने मला विचारलं तुम्हाला भूक लागली नाही का मला भूक लागली होती पण घरची परिस्थिती आणि त्यावेळची परिस्थिती पाहता आपल्यामुळे या लोकांना त्रास होऊ नये असे मला वाटत होते अचानक पूजाच्या आईने तोंडावरची चादर काढून विचारले पूजा हा मुलगा कोण आहे आई हे माझ्या मैत्रिणीचे मावस भाऊ आहेत गाडी खराब झाल्यामुळे त्यांना खूप उशीर झाला काही कुत्र्यांच्या आवाजामुळे मी उठले होते तेव्हा यांना पाहिलं मी विचारपूस केल्यावर ते माझ्या बहिणी मैत्रिणीचे मावस भाऊ निघाले रात्र खूप असल्यामुळे त्यांना मी मुक्काम करण्यासाठी आपल्या घरी घेऊन आले यावर पूजाची आई म्हणाली शाब्बास मुली कदाचित हे आपली मदत करतील असे बोलून पूजाच्या आईने पुन्हा चांदर तोंडावर ओढून घेतली पूजाच्या आईचे बोलणे ऐकून मला धक्काच बसला कदाचित ही आपली मदत करतील तिच्या या आईचे बोलणे ऐकून मी पूजाला विचारलं मी तुम्हाला कसली मदत करू शकतो पूजा म्हणाली काही नाही तुम्ही आराम करा पूजा एवढीच बोलली मी गप्प झालो पण माझ्या मनात अजूनही अनेक प्रश्न फिरत होते कदाचित या लोकांना माझ्याकडून काही आर्थिक मदत हवी असेल असा मी विचार केला आणि आपली बाजू बदलली मी ठरवले होते की सकाळी निघण्यापूर्वी या लोकांना नक्कीच मदत करायची थकल्यामुळे मी लवकर झोपे गेलो सकाळी सूर्याची किरणं माझ्या अंगावर पडल्यावर मी झोपेतून जागा झालो आधी मला समजलेच नाही की मी कुठे आहे मग रात्रीचे संपूर्ण दृश्य डोळ्यासमोर तरळले मी पटकन खाटवरून उठून आजूबाजूला पाहिलं पण माझ्याशिवाय इथं कोणीच नव्हतं एक अंगणात तुटलेली खाट होती तिच्याकडे बघून असं वाटत होतं जणू काही वर्षानुवर्ष ती खाट इथे पडून आहे काही वेळ मी तिथेच बसून राहिलो पूजा किंवा तिची आई कधी येईल त्यांच्या येण्याची वाट पाहत राहिलो बराच वेळ वाट पाहूनही तिथं कोणीच आलं नाही म्हणून मी पूजाला हाक मारू लागलो त्यानंतर मी त्या घरात प्रवेश केला घरात गेल्यावर के मी बघितलं की तिथे एका तुटलेल्या खुर्चीशिवाय दुसरं काहीच नव्हतं खुलीची अवस्थाही खूप वाईट होती काय करावे मला समजत नव्हते रात्रीची संपूर्ण घटना स्वप्न होते असे मला वाटत होते पण माझी या घरातील उपस्थिती हे एक वास्तव होतं ज्यावरून मी या घरात स्वतःच्या इच्छेनुसार नाही तर कुणीतरी मला इथे घेऊन आलं असेल हे दाखवून दिलं जात होतं रात्री जी मुलगी मला इथे घेऊन आली होती ती आत्ता इथे कुठेच दिसत नव्हती आणि घराच्या स्थितीवरून असं वाटत होतं की जणू काही वर्षानुवर्ष इथे कोणीच राहत नाही सकाळी मला या घरातून बाहेर पडताना काही लोक माझ्याकडे विचित्र नजरेनं पाहत होते जणू मी माणसाऐवजी दुसरेच काहीतरी आहे मावशीच्या घरी पोचेपर्यंत वाटेने मी रात्रीच्या घटनेचा विचार करत करत चाललो होतो मावशीच्या घरापाशी पोहोचलो मी माझ्या मावशीला आणि मावस बहिणीला भावाला पाहून खूप खुश झालो त्यांनी विचारले असता मी रात्री आलो असल्याचे सांगितले उशीर झाल्यामुळे मला आधीच्या गावात कोणीतरी त्यांच्या घरी थांबवलं होतं म्हणून मी सकाळी इकडे आलो मी रात्री जिथे मुक्काम केला होता त्याबद्दल त्यांना थोडंसं सांगितलं तिसऱ्या दिवशी माझा माँश भाऊ मला त्याच्या एका मित्राला भेटायला घेऊन गेला हे तेच का होतं जिथे मला ती मुलगी भेटली होती मी त्यांच्या इथे ते मुक्काम केला होता मी माझ्या मावस भावाच्या मित्राला त्या घराबद्दल विचारले तेव्हा तो आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला दादा तुम्ही हे काय विचारताय यावर मी त्याला रात्री घडलेला सर्व प्रकार सांगितला माझं बोलणं ऐकून माझा मावस भाऊ आणि त्याच्या मित्रांनी तोंडावर हातच ठेवला ते दोघंही माझ्याकडे एका वेगळ्याच नजरेने बघत होते जणू काही माझ्या मानसिक स्थितीवर संशय घेत होते तुम्ही असे का माझ्याकडे बघत आहात मी आश्चर्याने विचारले तेव्हा त्यांनी जे काय सांगितले ते ऐकून मी त्यांच्याकडे डोळे विस्पारून पाहत राहिलो माझ्या मावस भावाने सांगितले की विकास तू ज्या घराबद्दल बोलत आहेस ते अनेक वर्षापासून बंद आहे या घरात तर एक मुलगी आणि तिची आई राहत होती पण त्या दोघी मायलिके खूप चांगल्या होत्या मन होत्या पूजा आणि तिची आई पण अशीच होती एक रात्री कुणाला न सांगता कळत नाही त्या दोघी कुठं गेल्या गावातील लोकांनी त्याचा शोध घेण्याचा खूप प्रयत्न केला मात्र गावकऱ्यांना त्यांचा काहीच पत्ता लागला नाही आणि काल रात्री तुम्ही त्यांना या घरात पाहिलं असं म्हणताय विकासचा माऊस भाऊ आणि त्याचा मित्र त्याच्याकडे बघत म्हणाले पण जेव्हा आम्ही त्यांना पूजाचे नाव वय आणि उंची सांगितली तेव्हा त्या दोघांनाही धक्काच बसला आणि ते म्हणाले हो हो ती अगदी तशीच होती त्यानंतर आम्ही तिघेही न कळत त्या घरात गेलो हे कोणाला समजले नाही त्या घरात शांततेशिवाय तिथं काहीच नव्हतं ते का अगदी जुनं मातीचं मोडकळीस आलेलं घर होतं विकासनं सांगितलेलं तर घ ते घर अगदी तसंच होतं त्या दोन्ही काटा अजूनही तशाच पडून होत्या आम्ही तिघेही मनात अनेक प्रश्न घेऊन घराच्या बाहेर पडलो पण मला हे नक्की माहीत होतं की पूजा नावाची मुलगी जर भूत नसेल तर ती सर्वसाधारण मनुष्याप्रमाणही नव्हती कारण मला आठवतं की त्या रात्री पूजा म्हणाली होती की मी तुम्हाला बऱ्याच वेळेपासून पाहतोय वे। मात्र तिला कुत्र्यांची भीती असल्याने ती पुढे आली नाही प्राण्यामध्ये अशी खासियत असते की ते असे काही पाहू शकतात जे मानव पाहू शकत नाही विकासने सगळा प्रकार त्याची मावसभहीण दीपाला सांगितल्यावर तिनेही तोंडावर हात ठेवला अर्थात पूजा नावाची एक मुलगी माझ्यासोबत शिकत होती आणि ती माझी चांगली मैत्रिणीही होती पण ती अनेक दिवस शाळेत आली नाही तेव्हा शिक्षिकेने शाळेच्या वॉचमेन काकांना पूजाच्या घरी पाठवले वॉचमॅन काकांच्या म्हणण्यानुसार पूजा आणि तिची आई बऱ्याच दिवसापासून अचानक बेपत्ता झाल्या आहेत आणि दादा तू म्हणत आहेस की तुला ती तिच्याच घरात दिसली कदाचित ती परत आली असेल असा विचार दीपाने व्यक्त केला पण मला माहीत होतं की ते काहीतरी वेगळंच आहे ती परत आली असती तर त्यांच्या घरची परिस्थिती तशी राहिली नसती आणि दिवसाही त्यांना भेटली असती या गोष्टीची चौकशी करणार असे मी ठरवले होते मी त्याच गावात माझ्या मावसभावाच्या मित्राच्या घरी हजर होतो रात्री साडे दहा वाजता मी त्यांच्या घरातून निघून पूजाच्या घराबाहेर जाऊन बसलो मी तिथे बराच वेळ बसून पुन्हा माझ्या मावस भावाच्या मित्राच्या घरी आलो पण पूजा न दिसल्याने माझा हेतू पूर्ण झाला नाही दुसऱ्या दिवशी रात्री मी पुन्हा तिथे हजर झालो रात्रीचे साडेबारा वाजले होते मला पूजाच्या घराजवळ अंधारात काही दिसल्यासारखे झाले म्हणून मी त्या दिशेने चालायला लागलो मी पूजाला जवळ येण्यापूर्वीच ओळखले होते पण आज तिच्या चेहऱ्यावर काही जखमा दिसत होत्या तिचे कपडे फाटलेले होते अंगावर अनेक ठिकाणी चावा आणि ओरखडल्याचे स्पष्ट चित्र दिसत होते पण त्या रात्री असे काहीच दिसले नाही मी तिला म्हणालो तू नेमकी कोण आहेस तुझ्या अंगावर ह्या जखमा कशामुळे झाल्या यावर पूजा म्हणाली माझ्या मागे ती असे बोलल्यावर मी क्षणभर विचार केला आणि मग मी पूजाच्या मागे जाऊ लागलो मी तिच्या मागे घरात शिरलो तेव्हा मला धक्काच बसला त्या रात्रीप्रमाणेच आजही चादर पांघरून खाटवर कोणीतरी झोपलं होतं पावलांचा आवाज ऐकून खाटवर असलेल्या व्यक्तीने चेहऱ्यावरून चादर काढून विचारले पूजा कोण आला आहे आई विकास आला आहे बरं झालं कदाचित आत्ता आपल्याला न्याय मिळेल असे बोलून त्यांनी पुन्हा तोंडावर चादर ओढून घेतली पूजा मला खुनवत खोलीच्या आत गेली मलाही आश्चर्य वाटलं मी तिच्या मागे खोलीत गेलो पूजा खोलीच्या मधोमध जमनीकडे बघत उभी होती पूजा जमनीकडे बोट दाखवत म्हणाली आम्ही अनेक वर्षापासून येथे आहोत तेव्हा मला धक्का बसला आणि मी पूजाकडे पाहिले ती जमनीकडे पाहत होती काही वेळाने तिने डोके वर करून माझ्याकडे बघितले आणि ती सांगू लागली काही वर्षापूर्वी एका रात्री आई आणि मी घरात झोपलो होतो तेव्हा अचानक तोंडाला कापड बांधलेली तीन तरुण मुले आमच्या घरात घुसली आणि आम्ही उठण्याआधीच त्यांनी आईला दोरीने बांधलं मला दोघांनाही आणि दोघांनाही ताब्यात घेतलं ते तीन मुलं याच गावातील रहवासी होते आणि ते चोरीच्या उद्देशानं आले नव्हते असो आमच्या घरात माझ्याशिवाय दुसरी मौल्यवान वस्तू नव्हती ते फक्त माझ्यासाठी आले होते त्या तिघांनी माझ्यावर अत्याचार केला त्याने एक एक करून आपली वासना शमावली इतक्यात त्यांच्यापैकी एकाच्या चेहऱ्यावरचे बांधलेले कापड निघाले तेव्हा मी त्याला लगेच ओळखले तो आमच्याच गावातील होता मी त्यांचे हे कृत्य गावातील लोकांना आणि पोलिसांना सांगायचे ठरवले होते कदाचित त्यांना हे माहीत होतं त्यामुळे त्यांनी माझी आणि माझ्या आईची निर्घुणपणे हत्या केली पण माझ्या आईने डोळे उघडले तेव्हा ते आमच्या खोलीची जागा सपाट करत होते माझी आई एका बाजूला बसून त्यांना शांतपणे पाहत होती मी आईला हाक मारली आणि तिच्याजवळ धावले आश्चर्याची गोष्ट म्हणजे माझा आवाज तिघापैकी कोणालाही ऐकू येत नव्हता जेव्हा बाहे ते बाहेर जायला लागले तेव्हा मी त्यांचा मार्ग अडवण्याचा प्रयत्न केला पण मी त्यांना रोखू शकले नाही आणि ते निघून गेले त्यानंतर मी आजपर्यंत अनेकांना सांगण्याचा खूप वेळा प्रयत्न केला पण ना कोणी मला पाहू शकलं ना त्यांना माझा आवाज ऐकू आला त्या रात्री तू मला पाहिल्यावर मला खूप आनंद झाला तू पहिला व्यक्ती होतास ज्यांनी मला मी मेल्यानंतर पाहिले होते म्हणून मी विचार केला की मी तुम्हाला माझी संपूर्ण कथा सांगेन आणि जर तुम्ही आमच्यासाठी काही करू शकला तर ते आमच्यावर उपकारच होतील ती मुलं अजूनही या गावात राहतात मी त्यांना रोज पाहते पण काही करू शकत नाही मी विचारले तुला माझ्याकडून काय मदत हवी आहे यावर ती म्हणाली आम्हाला न्याय हवा आहे जा ज्यांनी माझ्यावर अत्याचार केले माझ्या आईला मला मारले त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे तुम्ही पोलिसाकडे जा आणि त्यांना संपूर्ण आमची घटना सांगा जेणेकरून पोलीस त्या मुलांना अटक करेल यावर मी पूजाला म्हणालो मी स्वतः एक पोलीस आहे मीही तिच्यासमोर उघड करताच पूजाने अस्वस्थपणे माझ्याकडे पाहिले जणू तिचा माझ्या बोलण्यावर विश्वासच बसला नाही खरंच तुम्ही पोलीस आहात का पूजेच्या स्वरात आश्चर्य आणि आनंद होता होय मी पोलीस आहे आणि चांगल्या पोस्टवर देखील आहे मी जवळच्या पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती दिली असती पण कोणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही उलट माझी चेष्टा केली जाईल आणि मला असे देखील म्हटले जाईल की तुमच्यासारखे मोठे ऑफिसर अशा गोष्टीवर विश्वास ठेवायला लागले तर आपल्या देशाचे काय होईल आणि जर मी या घटनेच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी कोर्टात याचिका दाखल केली तर मला कोर्टात पुरावे सादर करावे लागतील आणि त्यानंतर याचा तपास चालू होईल पण माझ्याकडे असा कोणताही पुरावा नाही ज्याच्या मदतीने मी हे सिद्ध करू शकतो की ते तिघे खुनी आहेत माझे बोलणे ऐकून पूजाच्या चेहऱ्यावर निराशा पसरली पण मी एक वचन देतो की तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल त्यानंतर मी तिथून बाहेर पडलो दुसऱ्या दिवशी मी तिथून परत शहरात गेलो बरोबर पंधरा दिवसांनी ती तीन मुलं एक एक करून गायब झाली त्यांचा शोध घेण्यात आला पण ते सापडले नाहीत एके दिवशी सकाळी पूजाच्या घराबाहेर तिघांच्याही अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह सापडले ही, ही बातमी गावात कशी पसरली पसर ते कळाले नाही की त्यांच्याकडूनच बदला ऐकून बदला झाला असेल हे ऐकून पूजाच्या चेहऱ्यावर निराशा पसरली पण मी एक वचन देतो तुम्हाला नक्की न्याय मिळेल त्यानंतर मी तिथून बाहेर पडलो दुसऱ्या दिवशी मी इथून परत शहरात गेलो बरोबर पंधरा दिवसांनी ती, ती तीन मुलं एक एक करून गायब झाली त्यांचा शोध घेण्यात आला पण ते सापडले नाहीत एके दिवशी सकाळी पूजाच्या घराबाहेर तिकांच्याही अर्धवट जाळलेल्या अवस्थेत मृतदेह सापडले ही, ही बातमी गावात कशी पसरली ते कळाले नाही की त्यांच्याकडूनच बदला घेण्यात आला आहे तिच्या आईच्या आत्म्याने त्यांची हत्या केली असे गावात बोलले जात होते त्यानंतर जवळ असलेल्या चौकीतून पोलीस आले आणि त्यांनी पुढील तपास चालू केला तेव्हा तपासात पुढे आले की या तीन तरुण मुलांनी पूजावर बलात्कार केल्यानंतर तिची आणि तिच्या आईची हत्या के केली असावी आणि तिला त्यांच्या घरात पुरले याची सत्यता पडताळण्यासाठी पोलिसांनी गावातील लोकांच्या मदतीने पूजाच्या घरातील खोलीचे खोदकाम केले असता तिथे दोन मानवी सापळे आढळून आले जे पूजा आणि तिच्या आईचे होते पण पोलिसांना त्या तीन मुलांना कोणी मारलं हे आजपर्यंत कळाले नव्हते गावातील लोकांचे असे म्हणणे होते की त्या मालिकेने आपला बदला पूर्ण केला काही दिवसांनी पोलिसांना ही फाईल बंद करावी लागली आज मी दोन वर्षानंतर पुन्हा मावशीला भेटायला आलो होतो पूजाच्या घरासमोरून जात असताना मी अचानक त्या घराकडे नजर टाकली पण तिथे काहीच नव्हते आणि मला माहीत होते की पूजा पुन्हा कधीही दिसणार नाही कारण तिचा आत्मा न्यायासाठी भटकत होता आणि तिला न्याय मिळाला होता हृदय विकास हा एक चांगला पोलीस ऑफिसर होता शहरातील अनेक गुंड त्याच्या नावाने थरथर कापत होते दोन वर्षापूर्वीच त्याने ते त्याच्या दोन मित्रांच्या मदतीने त्या तीन मुलांचे अपहरण केले होते ज्यांनी पूजाच्या शरीराचे लचके तोडले होते आणि त्या माये लेखींचा निर्गुण हत्या केली होती त्या तीन तरुण मुलांचे अपहरण केल्यानंतर त्या तीन मुलांनी त्या रात्रीची संपूर्ण कहाणी सांगितली पण ते विचार करत होते की त्यांना कोणी पाहिलं नाही मग आमचे नाव समोर कसे आले पण देवाच्या जवळ न्याय असतो वेळाने का होईना पण कर्माचे फळे मिळतात शेवटी सत्य कधी कदि ना कधी बाहेर येतं पूजाच्या सांगण्यावरून विकासने त्यांना पेटवून दिलं होतं ते पूजाला पाहू शकले नाहीत त्यामुळे विकासला ही माहिती कोणी दिली हे त्यांना कळू शकलं नाही पूजाने विकासचे आभार मानले आणि ती कायमची दृष्टीआड झाली त्या रात्री विकासला उशीर होणे आणि पूजाला त्याला भेटता यावे म्हणून गाडी खराब असल्याचे हे फक्त निमित्त असावे काही गोष्टी या विधिलिखित असतात त्या योग्य वेळी अपसुकच घडून जातात कथा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा कथा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि हो चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका थँक्यू